S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रत्येक दिवसाचे एक खास वैशिष्ट्य असते. आजचा दिवसही अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. तीन डिसेंबर अर्थात जागतिक अपंग दिवस. संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणावीसशे ब्याण्णव साली जागतिक अपंग दिवस जाहीर केला, म्हणून तीन डिसेंबर हा दिवस जागतिक अपंग दिन म्हणून साजरा केला जातो. सिन्नर शहरातही छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने हा दिन साजरा करण्यात आला. अपंगत्व हे संयुक्त राष्ट्रांच्या सहस्क्रिय प्रगती योजनांतील एक महत्त्वपूर्ण उद्दिष्ट असून इसवी सन दोन हजार पंधरा सालापर्यंत या समस्येवर सुवर्णमध्य गाठण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी इसवी सन एकोणावीसशे ब्याण्णव पासून तीन डिसेंबर हा दिवस संयुक्त राष्ट्रसंघातर्फे अपंगांचा दिवस म्हणून घोषित झालेला आहे. शारीरिक किंवा मानसिक त्रुटींद्वारे विकलांग बनलेल्या समाजातील घटकांच्या समस्या समजावून घेण्यात याव्यात म्हणून या दिवसाची योजना आहे. जागतिक अपंग दिनाचे औचित्य साधून सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने हा दिन साजरा करून या दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी भाऊसाहेब सांगळे, अरुण पाचोरे, गणपत नाटे, केशव बिडवे, दत्तात्रय वायचळे आदींसह अपंग बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज तीन डिसेंबर जा जागतिक अपंग दिन. या दिनाच्या निमित्ताने प्रहार अपंग संस्था संस्थेचे सर्व पदाधिकारी येथे उपस्थित झाले. या सर्वांचे मी अ, स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे महामित्र परिवाराच्या वतीनं माननीय दत्ताभाऊ वायचळे या या कार्यक्रमाचे आयोजन करतात आणि अपंग बांधवांच्या संदर्भात इथं मार्गदर्शन दरवर्षी घेतात. त्यांचे मी संस्थेच्या वतीने आभार मानतो. आणि जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, देव तेथेची जाणावा तोची साधू ओळखावा, या संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे दत्ताभाऊ आणि हे सर्व सहकारी अपंग दीनदुबळ्यांची अहोरात्र सेवा करतात. आणि माननीय नामदार बच्चू कडू साहेब यांच्या विचारांनी प्रेरित होऊन हे सर्व अपंगांचे जे समस्या आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. या सर्वांना मी अपंग दिनाच्या अ, मी शुभेच्छा देतो.
आज तीन डिसेंबर जागतिक अपंग दिनाच्या आज आपण इथे सर्व दिव्यांग जमलेलो आहोत. त्यांचे आज आपण त्यांच्याकडून पावा.
आज जागतिक अपंग दिनाबद्दल इथं स- सगळेजण आलेले आहे व मी दत्ताभाऊ वायचळे यांचे आभार मानतो की त्यांनी इथे कार्यक्रमाला हजर राहून सगळ्यांची शोभा वाढवल्याबद्दल माझ्यातर्फे व अपंग साधनांबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
मध्ये कलात्मक गुण आहे, ज्या काही चांगल्या गोष्टी आहे त्या जगापुढे याव्यात. त्या निमित्ताने पण या जागतिक अपंग दिव्यांग दिनानिमित्त ह्या लोकांना माहिती व्हाव्या आणि प्रेरणा मिळावी म्हणून हा जागतिक दिन अपंग होत आहे. त्याप्रमाणे सिन्नरमध्ये शिवाजी चौकामध्ये हा उत्सव स्थापन संपन्न झाला आणि ह्या उत्सवाला सगळे उपस्थित राहिले, त्याबद्दल प्रहार क्रांती आंदोलन संघटनेच्या तर्फे त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो.
मी भाऊसाहेब अ, सांगळे, अ, सिन्नर तालुका सचिवपदी दिव्यांग बांधवांनी माझी जी नियुक्ती केली आहे, काम करण्यासाठी मला जी संधी दिली, त्यांचे प्रथमतः मी आभार मानतो. आणि अ, तीन डिसेंबर दिव दिव्यांग दिनानिमित्त सगळे जे अ, दिव्यांग बांधव एकत्र जमा झाले त्यांचे मी अभिनंदन करतो. आणि अ, तहसील कार्यालयामध्ये, आपल्या नगरपालिकेमध्ये ज्या ब- क- कार्य ब- सरकारी कार्यालयामध्ये दिव्यांगांना ज्या अडचण येते त्या अडचणीसाठी मी पूर्णपणे चोवीस तास त्यांनी अ, त्यांच्यासाठी मी अहोरात्र सेवा करण्यासाठी तयार आहे. कारण आ- दिव्यांग काय असतं, दिव्यांगाला किती अडचणी येतात. मी दोन हजार चौदाला दिव्यांग झाल्यानंतर मला कळायला लागलं की दिव्यांग हा बांधव किती अडचणीमध्ये आहे. त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मी त्यांना पूर्णपणे प्रयत्न करील.